नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका कणकवलीचा निखिल. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने कणकवलीतील SB mobile shoppe घेऊन आले आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या ऑफर्स आणि डिस्काउंट. नमस्कार सागर, आजपर्यंत भरपूर तुमच्या शॉपचं मी नाव ऐकलं, म्हणूनच आज प्रत्यक्ष विजिट करतोय. माझ्या प्रेक्षकांना कळू देत की तुमच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारच्या ऑफर्स आणि डिस्काउंट आहेत.
आपल्याकडे आता आयफोन साठी चांगली स्कीम आहे. जर तू आयफोन 13 बघितलास तर 24 महिन्यासाठी तुला स्कीम येणार. 2291चा EMI आहे त्याला फक्त 24 महिन्यासाठी तुला झिरो डाऊन पेमेंट. प्लस तुला बजाजचा कार्ड करायचं असेल तर कार्ड पण 530 रुपयाचं सध्या आमच्याकडे 15 तारीख फ्री आहे पूर्णपणे. त्यानंतर तुला अडॅप्टर आहे ओरिजिनल आयफोनचा, हा तुला पूर्णपणे फ्री आहे.
म्हणजे 15 ऑगस्टच्या निमित्ताने भरघोस तुमच्याकडे डिस्काउंट आणि ऑफर आहे.
बाकी अदर मॉडेल्स मध्ये जरी बघितलास, Vivo, Oppo, Samsung, Motorola, OnePlus वगैरे, गुगल पिक्सल कुठला पण पाहिजे असेल तरी अवेलेबल नसेल तरी मागवून घेतो.
ॲक्सेसरीजवर कोणकोणत्या डिस्काउंट आणि ऑफर आहेत?
स्पेशल ऑफर आपली गाडीवरती आहे, ही कुठेच तुम्हाला कणकवलीमध्ये नाही आहे. ह्याच्यावरती ब्लूटूथ कार स्पीकर आहे आणि तशाच प्रकारे आपल्या 15 ऑगस्टसाठी 2600 रुपयामध्ये तुम्हाला एक वॉच वरती एक वॉच फ्री आहे आणि एक वर्षाच्या पूर्ण गॅरंटी सहित.
तसेच माझ्या प्रेक्षकांना मी आनंदाची गोष्ट सांगू इच्छितो की जर 15,000च्या वरती SB मोबाईलमध्ये माझ्या कोडवर जर तुम्ही शॉपिंग केलात तर तुम्हाला एक ठराविक प्रकारचा डिस्काउंट मिळून जाईल. त्यासाठी तुम्हाला माझा कोड इथे आणून सांगण्यासाठी बांधील राहील आणि त्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.